या जगात खूप लोक यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण ते प्राप्त होतं काही निवडक लोकांनाच. मग त्या 99% लोकांचं नेमकं चुकतं कुठं? त्यांना यश का प्राप्त होतं नाही? त्यांच्यामध्ये कशाची कमतरता आहे? त्यांना पण दोन हात, दोन पाय आणि एकच डोकं आहे. आणि ज्यांना यश प्राप्त होत त्यांना पण दोन हात, दोन पाय आणि एक डोकंच आहे. खरं तर फरक हा नाहीच. फरक आहे तो केवळ त्यांच्या विचारांचा, त्यांच्या सतत केलेल्या प्रयत्नाचा, त्यांच्या हार न मानण्याच्या जिद्दीचा. हाच खरा फरक आहे एका सामान्य माणसामध्ये आणि एका यशस्वी माणसामध्ये. आणि आज आपण पाहणार आहोत अशाच एका जिद्दी आणि यशासाठी पेटून उठलेल्या तरुणाची कहाणी. या जगामध्ये कितीतरी माणसे रोज जन्माला येतात आणि कितीतरी रोज मरतात, पण हे जग त्यांनाच फक्त लक्षात ठेवत ज्यांनी काहीतरी यश मिळवलंय, काहीतरी नाव कमवलंय. माणसाला जन्माला आल्यापासून खूप संघर्ष असतो. माणूस जेव्हा त्याच्या समोर आलेल्या संघर्षाला घाबरत नाही, त्याचा स्वीकार करतो, तेव्हा तो नक्की यशाचं शिखर गाठतो. आज आपण पाहणार आहोत अशाच एका जिद्दी तरुणाची कहाणी, ज्याच्या मनात नेहमी काहीतरी करण्याची आग होती, पण त्याला त्यांची परिस्थिती रोखून धरत होती. पण त्यान परिस्थितीला न जुमानता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्या अभिनयाच्या जोरावर स्वतःच एक वेगळं नाव तयार केलं. ही कहाणी आहे सर्वांचे लाडके कलाकार आकाश भापकर म्हणजेच सर्किट नाना यांची. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचं सर्किट नाना हे पात्र लोकप्रिय झालेलं आहे. यांचा काळ हा खूप संघर्षातून चालू झाला. त्यांची घरची परिस्थिती ही खूप हलकीची होती, पण त्यांच्या अंगातील कलाकार त्यांना शांत असू देत नव्हता. यांना लहानपणापासून अभिनयाची खूप आवड होती. ते नेहमी नवीन आलेले पिक्चर बघायला जायचे. त्यांना पण वाटायचं की आपण पण मोठ्या पडद्यावर याव, आपण पण नाव व्हाव. त्यांना अभिनयाची एवढी आवड होती की त्यांनी फक्त 12वीपर्यंतच शिक्षण केलं आणि वडिलांना सांगितलं की मला अभिनय करायचा आहे, मी काही पुढे शिक्षण घेणार नाही. त्यांच्या इथे अभिनय शिकवण्याचा क्लास आला होता. त्यांनी त्यांच्या वडिलांना सांगून तो जॉईन केला. त्या क्लासमध्ये त्यांची आर्थिक फसवणूक झाली.
जसं सूर्याला जगाला प्रकाश देण्यासाठी स्वतःला जळावं लागत, तोच काळ आता आकाश भापकर यांच्या जीवनामध्ये चालू झाला होता.
त्यांना अभिनय करण्याची संधी मिळावी म्हणून त्यांनी अनेक ठिकाणी ऑडिशन दिल्या. अनेकांना समोर अभिनय सादर करण्याची इच्छा दाखवली, पण त्यांना कोणी संधीच दिली नाही. मग त्यांनी निराश होऊन गावाकडे परत येण्याचा निर्णय घेतला.
पुढे त्यांनी BAला ॲडमिशन घेतलं आणि त्याचा काळामध्ये कोरोना आला आणि सगळीकडे लॉकडाऊन लागलं. मग या काळामध्ये सगळे लोक सोशल मीडियावर खूप ॲक्टिव्ह राहू लागले. यातूनच आकाश भापकर यांच्या मनात कल्पना आली, आपण स्वतःच काहीतरी केलं पाहिजे, आपण पण स्वतःचा एक प्लॅटफॉर्म बनवू. त्यांनी व्हिडिओ बनवण्यासाठी घरच्याकडे कॅमेरा मागितला, पण त्यांच्या वडिलांकडे तेवढे पैसे नव्हते, म्हणून त्यांनी कॅमेरासाठी कंपनीमध्ये काम करण्याचा निर्णय घेतला आणि कंपनीमध्ये कामाला जाऊ लागले.
देवाला जर एखाद्या माणसाला खूप काही द्यायचं असेल ना, तर देव त्याला लगेच काहीच देत नाही. अगोदर तो त्याला त्याच्या बनवतो योग्य आणि मग सर्व देतो. आकाश भापकर यांच्या बाबतीत सुद्धा असंच झालं. त्यांच्या जीवनामध्ये अगोदर खूप अडचणी आल्या. ते कॅमेरा घेण्यासाठी कंपनीमध्ये काम करू लागले, पण त्यांना ते जमल नाही. मग त्यांनी स्वतःच्या शेतामध्ये वर्षभर काम करून उसाच्या आलेल्या पैशावर त्यांनी त्यांच्या आयुष्यातील पहिला कॅमेरा घेतला. पण त्यांच्या हातात आलेला कॅमेरा हा कहावीचा शेवट नव्हता, तर तो होती सुरुवात. आता त्यांच्याकडे कॅमेरा होता, पण कमी होती ती विचारांची, संकल्पनेची. त्यांनी अनेक प्रकारचे व्हिडिओ बनण्यास सुरुवात केली. आकाश भापकर यांनी त्यांची दादा नावाची वेबसिरीज चालू केली, पण त्या वेबसिरीज मनातेवढी प्रतिसाद भेटला नाही. त्यांच्या बनवलेल्या व्हिडिओला प्रेक्षकांचा प्रतिसाद भेटना झाला, पण त्यांनी व्हिडिओ बनवायच सोडला नाही. त्यांनी व्हिडिओ बनव चालूच ठेवलं. असेच व्हिडिओ बनवता बनवता एक वर्ष निघून गेलं. या वर्षामध्ये त्यांनी अनेक प्रयोग केले, ज्यामध्ये त्यांनी एकपात्री प्रयोग करणं असे व्हिडिओ यूट्यूबवर बनवू लागले. पुढे त्यांनी त्यांच्या व्हिडिओमधून गावातील पात्र दाखवण्यास सुरू केली. गावातील अनेक पात्राचे नमुने दाखवले. यांच्यातीलच आकाश भापकर यांच सर्किट नाना है अस्सल गावरानबाज असलेलं पात्र प्रेक्षकांच्या मनाला खूप भावलं. सूर्योदयाचा सूर्य जसा हळूहळू वर येतो आणि आपल्या तेजानं संपूर्ण विश्व प्रकाशित करतो, तसंच आकाश भापकर हे त्यांच्या अभिनयाचा प्रकाश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाडू लागले होते.
त्यांचे व्हिडिओ आता व्हायरल जाऊन लागले. लोक त्यांचे व्हिडिओ आवडीन बघू लागले. आकाश भापकर यांचं विचारांचं निरीक्षण करून अभिनयात मांडण्याची पद्धत लोकांना खूप आवडू लागली. त्यांचा अभिनय संपूर्ण महाराष्ट्राला आवडू लागला. त्यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रिअल स्टार म्हणून ओळख निर्माण झाली. त्यांचं सर्किट नाना हे पात्र तर संपूर्ण महाराष्ट्राच्या खूप जवळच झाले.
त्यांच्या अभिनयाच्या जोरावर त्यांनी प्रेक्षकांच्या मनावर राज्य केलं आहे. जर तुमच्यात योग्यता असेल आणि स्वतःवर विश्वास असेल तर आपण कोणतंही यश प्राप्त करू शकतो, हे आकाश भापकर यांनी दाखवून दिलं आहे. तर मित्रांनो, आज आपण सर्किट नाना म्हणजेच आकाश भापकर यांची
यांची संघर्षगाथा पाहिली. जर तुम्हाला अजून कोणत्या रील स्टारचा व्हिडिओ बघायचा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.